अजित पवारांची भेट घेतलेली आहे. नागपुरात विजयगड बंगल्यावरती ही भेट झाली असल्याचं कळत आहे आणि ही सदिच्छा भेट असल्याचं शिंदेंनी सांगितलंय. दरम्यान कोणी कुणाला उगाच भेटत नाही असं सूचक विधान Amol Mitkari यांनी केलंय. म्हणून राष्ट्रवादी ajit pawar पक्षात नेमकं काय सुरू आहे अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत.
नाही, याला राजकीय काय हे नाही, शेवटी एक वेगळं रिलेशन पण असतं. इतके वर्षाचे बरोबरचे आमचे संबंध असतात, त्या संबंधातून त्यांना शुभेच्छा देणे कर्तव्य आहे. त्यामुळे शुभेच्छा देण्याचा इतका वेगळा अर्थ लगेच काढण्याचा काय अर्थ नाही आहे.
सत्तेच्या बाहेर अनेक लोक आहेत जे अस्वस्थ आहेत, त्यामध्ये shashikant shinde साहेब पण आहेत, त्यामुळं ते गेले असतील की आता होऊ शकतं ना, त्यांची पण मागणी असू शकते. काल मी त्यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की या सत्तेत जीव रमत नाही, म्हणजे विरोधी बाकावर, म्हणून ते कदाचित आज दादांना भेटायला गेले असतील. ते जरी सांगत असतील की याचा कोणी अन्वयार्थ काढू नये, ही सदिच्छा भेट होती, शशिकांत शिंदेसारखे नेते अजितदादांची उगाच सदिच्छा भेट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.